जगाला शांती, करुणा व मैत्रीचा संदेश देणारे आद्य शाक्यमुनी तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची स्थापना व वर्षावासानिमित्त बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथ पठणाचा समापन सोहळा देऊळगाव राजा शहरातील आंबेडकर नगर येथील आनंद बुद्ध विहार येथे संपन्न. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. प्रतिनिधी गजानन चोपडे यांनी दिलेल्या माहितीनुसार बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा शहरात आंबेडकर नगरमधील आनंद बुद्ध विहार या ठिकाणी शहरातील सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने जगाला शांतीचा संदेश देणारे आद्य शाक्यमुनी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या रूपाची प्रतिष्ठापना आणि वर्षावासानिमित्ताने धम्मग्रंथ पठणाचा समापन सोहळा पार पडला. पूज्य भंते रेवत, पूज्य भंते संघपाल, पूज्य भंते जयरत्न बोधी यांच्या हस्ते पंचशील ध्वजारोहण करून समता सैनिक दलाच्या वतीने सर्वप्रथम ध्वज सलामी देण्यात आली. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पूजनीय भंते यांच्या हस्ते पुष्प अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर सजावट केलेल्या गाडीमधून भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची आणि त्यांचा धम्म ग्रंथाची शहरातून धम्म रॅली काढण्यात आली. त्या निमित्ताने आंबेडकर नगर येथील काही बालकांनी आपले कला कौशल्याचे प्रदर्शन केले. या धम्म रॅलीत पांढरे शुभ्र वस्त्र परिधान केलेले शहरातील आंबेडकरी समाजातील सर्व उपासक उपासिका तसेच समता सैनिक दलाचे सर्व अधिकारी पदाधिकारी यांची उपस्थिती बघायला मिळाली.
आज देऊळगाव राजा शहरामध्ये आंबेडकर नगर या ठिकाणी आनंद बुद्ध विहार येथे वर्षवासाच्या निमित्ताने धम्मग्रंथाचं पठण होतं. तीन महिने ते पठण झालं आणि आज या ठिकाणी या धम्म ग्रंथ पठणाचा समापन समारोह आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी तथागत भगवान बुद्धाच्या रूपाची प्रतिष्ठापना सुद्धा पूजनीय भिक्खू संघाच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होणार आहे. तर पूजनीय भंते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, संघ उपस्थित झालेला आहे. तर मी त्यांना या कार्यक्रमाच्या विषयी त्यांच्या काय अपेक्षा आहेत किंवा काय सूचना आहेत तर ते या ठिकाणी ते आपल्याला सांगतील.
महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध, सम्यक संबुद्धांचा सद्धम्म, सद्धम्माचं आचरण करणारा, प्रचार प्रसार करणारा श्रावक संघ. प्रथम या तीन रत्नांना त्रिवार अभिवादन. या तीन महान रत्नाची ज्यांनी आम्हाला ओळख करून दिली, तुमच्या आमचे सर्वांचे उद्धार करते विश्वरत्न विश्वभूषण बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये उरलेलं आयुष्य समर्पित करून आज देऊळगाव राजा येथे आनंद बुद्ध विहारामध्ये बुद्ध रूपाची प्रतिष्ठापना, त्याचबरोबर भगवान बुद्ध आणि त्यांच्या धम्म या ग्रंथाचा सांगता समारोप निमित्त मी एवढंच आंबेडकरी जनतेला एवढं सांगतो की आपण जेव्हा घोषणा देत आहोत तर या बुद्धा रूपाच्या घोषणा आहे, त्या आंबेडकर जयंतीच्या घोषणांना एक लक्षात ठेवा आणि सर्वांनी शांततेमध्ये, कारण भगवंताचा धम्म शांततेचा आहे आणि प्रत्येकाने दोन दोनच्या रांगेमध्ये चालायचं आहे आणि पुरुषांनी पुढं पळायचं नाही. जर बुद्ध रूपाच्या भंतीच्या पुढं जर पळत असाल तर तुम्ही त्यांचा आदर राखू शकत नाही. म्हणून आपल्याला बुद्ध रूपाची प्रतिष्ठापना करायची आहे, त्यासाठी आपल्याला सर्वांनी जे काही नियोजन मंडळी निर्देश देतील त्याचं सर्वांनी पालन करावं आणि शांततेत आपली विहारामध्ये यायचं आहे आणि आपण शांततेमध्येच बुद्ध रूपाची प्रतिष्ठापना करणार आहोत.
या कार्यक्रमाला भारतीय बौद्ध महासभा तालुका देऊळगाव राजा तसेच सिंदखेड राजा दोन्ही तालुक्यातून समता सैनिक दलाचे जवान या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि आमचे मार्गदर्शक जिल्हा सरचिटणीस आदरणीय काकडे साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर ते सुद्धा आजच्या या दिनाच्या निमित्ताने आपलं मनो मनोगत व्यक्त करतील.
देऊळगाव राजा शहरामध्ये बऱ्याच दिवसापासून आनंद बुद्ध विहारामध्ये वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम खरात साहेब हे राबवत असतात आणि ते फार चांगल्या प्रकारे कार्यक्रम राबवत असतानाच त्यांनी तथागताच्या मूर्तीची मागणी केली आणि त्यांना ती मागणी प्रमा प्रमाणे त्यांना मूर्ती स्थाप मिळाली. त्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्याचे बऱ्याच दिवसाचे प्रतीक्षित होते, परंतु तो सुव सुवर्ण क्ष क्षण दिवस आज उगवलेला आहे. त्यासाठी आपण सर्वजण येथे उपस्थित झालेले आहात. समता सैनिक दल आणि देऊळगाव राजा सिंदखेडराजाचे बौद्ध भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते, तसेच यासाठी आवर्जून उपस्थित असलेले आद आदरणीय धम्मगुरू आमचे भिक्खू संघ हे उपस्थित आहेत आणि त्यांच्या आज उपस्थितीत हा चांगला सुवर्णयोग सा साधला जात आहे. तरी आपण या क्षणा क्षणी सर्वांनी शांततेत हे कार्य पार पाडायचं आहे.
देऊळगाव राजा मूर्ती स्थापना आहे देऊळगाव राजा आनंद.